माजलगाव तालुक्यातील सुलतानपूर येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती उत्सव समितीच्या वतीने मिरवणुकीवर खर्च न करता सामाजिक व लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात आला. देवदूत प्रतिष्ठानच्या मदतीने पंचक्रोशीतील 200पेक्षा जास्त गरजवंत महिला व पुरुषांच्या डोळ्याची तपासणी करून त्यांना चष्मे वाटप करण्यात आले. ॲडव्होकेट संतोष बाबरे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नेत्र तपासणी व चष्मे वाटप कार्यक्रमास उपस्थित असलेल्या महिलांच्या हस्ते रणरागिणी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी देवदूत प्रतिष्ठानचे अध्यक्ष बंडूजी खांडेकर, सामाजिक नेत्या संजीवनीताई राऊत, घोंगडी न्यूजचे उपसंपादक एकनाथ हंगरगे, युवा नेते तुकाराम आमनर, अशोक केसकर आदी उपस्थित होते. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष देवदूत डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील स्तुती उपक्रम राबवण्यात आला. वाड्यावस्तीवर राहणाऱ्या महिला व पुरुषांना गावातच डोळे तपासण्याची सुविधा व मोफत चष्मे मिळाल्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केला. दिवसभरात पार पडलेल्या मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिरात नित्रूड पंचक्रोशीतील अनेक गावातील गरजू, वंचित, विधवा, मजूर महिलांसह वृद्धांनी सहभाग नोंदवला. नेत्रतज्ज्ञ डॉक्टर जालिंदर चेंडके यांनी अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची तपासणी केली. सुलतानपूर येथे पार पडलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीचे वैशिष्ट्य म्हणजे डोळ्यांची तपासणी व चष्मे वाटप या कार्यक्रमासोबतच सायंकाळी प्रबोधनाचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. यावेळी यशवंत सेनेचे अध्यक्ष तथा धनगर समाजाचे नेते बाळासाहेब दोडतले, साप्ताहिक घोंगडी तथा घोंगडी न्यूजचे संपादक बंडूजी खांडेकर, व्याख्याते तथा इतिहास अभ्यासक महेश पिंगळे, सरपंच कॉम्रेड दत्ता डाके, ॲडव्होकेट जयराम सजगणे, ॲडव्होकेट अविनाश कांडोरे, ॲडव्होकेट सचिन बडे, अजय तिडके, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष विजय धायगुडे, मल्हारी मार्तंड अर्बनचे चेअरमन विशाल देवकते, युवा व्याख्याते गोविंद गोचडे सर, विष्णुपंत नेमाटे, संतोष फरकटे, आप्पासाहेब बडे, सूर्यकांत खांडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना बाळासाहेब दोडतले यांनी अहिल्यादेवी होळकरांनी केलेले कार्य हे जागतिक स्तरावर उल्लेखनीय असल्याचे सांगितले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी इतकं प्रजेसाठी गल्ली ते गल्ली. आता जर आमदारांनी फंड द्यायचा असेल तर माजलगाव विधानसभा सोडून कुठं देतात का ते? कुठं देत नाहीत. खासदार त्याच्या जिल्ह्यात देतो, परंतु राजमाता अहिल्यादेवींचं राजकारभार तिथं होता, परंतु संपूर्ण देशामध्ये हे राजमाता अहिल्यादेवीचं काम होतं. आणि हे काम माणसांसाठी केलं, प्राण्यांसाठी केलं, सगळ्यांसाठी केलं, पण अहिल्यादेवीनं देवांसाठी सुद्धा केलं. देवांसाठी काम करणारी हे जगात एकमेव राजा आणि आपली पोरगी राजमाता अहिल्यादेवी होती, म्हणून तिला पुण्यश्लोक म्हणलं.
देवदूत प्रतिष्ठानचे अध्यक्ष बंडूजी खांडेकर यांनी आपल्या भाषणात विविध विषयांवर प्रकाश टाकला.
साहेब, या संयोजन समितीचं कौतुक याच्यासाठी करावं वाटतंय की सगळीकडे जयंत्या साजऱ्या होत असताना आम्ही पाहतो की डॉल्बी लावून जयंती साजरी केली जातात, नाचून जयंती साजरी होते, परंतु या ठिकाणी त्यांनी एवढा सुंदर संयोग जोडून आणलाय. एकीकडे प्रबोधन आणि प्रबोधन करत असताना दुसरीकडे राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी सांगितले की लोकाभिमुख राज्यकारभार करत असताना आपण लोकांना काय देऊ शकतो. तर या जयंतीच्या माध्यमातून या पंचक्रोशीतील जवळपास 200 पेक्षा जास्त गरजू लोकांना डोळे तपासून त्यांना चष्मे देण्याचं काम या संयोजन समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. देवदूत डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देवदूत प्रतिष्ठान संबंध जिल्ह्याभरामध्ये हे काम करत आहे आणि संतोष बाबरे एक देवदूत प्रतिष्ठानचा सदस्य म्हणून तोही आमच्या आरोग्याच्या चळवळीमध्ये काम करत असतो. समाजातील उपेक्षित घटकामधले कोणताही माणूस पैशाअभावी मरता कामा नये ही भूमिका घेऊन देवदूत डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी साहेब जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून संतोष बाबरे सारखे असतील किंवा संतोष होरकटे सारखे असतील, आमचे विष्णुपंत नेमाटे सारखे, ही आमची एक चळवळीतली कार्यकर्ते जे आहेत, तर ही मंडळी आरोग्याचं काम करतात. जिथं कुठं आरोग्याच्या लोकांना अडचणी असतील, छोटे मोठे आज आजार एवढे भयंकर आलेत की कोणताही आजार जर तुम्हाला माजलगावच्या पुढं जर पेशंट पाठवायचं म्हटलं तर लाख रुपयाच्या पेशंट येत नाही, परंतु लाख रुपये नाही 10 लाख रुपये लागू द्या, ओमप्रकाश शेट्टी साहेब आपल्या सगळ्या परिसरातल्या लोकांसाठी एक आरोग्यदूत म्हणून, देवदूत म्हणून काम करत आहेत. आमची सगळी टीम काम करत आहेत. संतोष बाबरे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, हे या आमच्या आरोग्य यज्ञामध्ये सहभागी आहेत. त्यांचं परत एकदा मी या ठिकाणी आभार मानतो. या जी माणसं स्वतःसाठी जगतात ती एक दिवस मरतात, परंतु जी माणसं इतरांसाठी मरतात ती अमर होतात आणि तशाच अमर झालेल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये समाजातील विविध प्रश्नावर चर्चा होण्याऐवजी केवळ जातीच्या मुद्द्यावर राजकारण होत असल्याबद्दल सरपंच कॉम्रेड दत्ता डाके यांनी खंत व्यक्त केली.
आताच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, आपण मतदान केलेलं आहे, प्रत्येकाने आपल्याला जसं वाटतं तसं केलेलं आहे, परंतु एक गोष्ट मात्र नक्कीच चुकीची झालेली आहे. कुणाला मोदीचे शेतीविषयी धोरण आवडले नसतील, शेतकऱ्याविषयीचे आवडले नसतील किंवा मोदींनी राम मंदिर बांधलं म्हणून मतदान केलं असेल, म्हणजे मुद्द्यावर मतदान केलं असतं ही चांगली गोष्ट झाली असती, विरोधात असू द्या की त्यांच्या बाजूने असू, परंतु ज्या पद्धतीने मतदान झालं ते काही आपल्या समाजहिताचं झालेलं नाही. त्यामुळे या गोष्टी आता होऊन गेलेल्या आहेत, परंतु आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपला एकोपा कसा राहील याचा सर्वांनी विचार करायचा.
एवढीच विनंती मी तुम्हाला करणार आहे.
यावेळी ॲडव्होकेट जयराम सजगणे, ॲडव्होकेट अविनाश कांडोरे, ॲडव्होकेट सचिन बडे, अजय तिडके, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे विजय धायगुडे, मल्हारी मार्तंडचे चेअरमन विशाल देवकते, युवा व्याख्याते गोविंद गोचडे सर यांची समायोचित भाषणे झाली. ॲडव्होकेट संतोष बाबरे, बिभीषण केसकर, अशोक केसकर, अमोल केसकर, शहाजी केसकर, बळीराम पारेकर, शिवाजी माने, कुंडलिक केसकर आदी उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमास महिलांची संख्या लक्षणीय होती. जयंती उत्सव समितीने देवदूत प्रतिष्ठानच्या मदतीने राबविलेल्या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. व्याख्याते तथा इतिहास अभ्यासक महेश पिंगळे यांनी होळकरशाहीचा इतिहास सविस्तर मांडला.
आणि खंडेराव होळकरांनी या देशामध्ये काम केलं, पैसे दिले, त्या ठिकाणची व्यवस्था केली. म्हणजे या देशामध्ये जवळपास 5000 मंदिराचा जीर्णोद्धार केला. अनेक ठिकाणी अन्नछत्र उभे केले अहिल्यादेवी होळकरांनी, अनेक ठिकाणी बारवा बांधल्या. आज पुस्तकामध्ये कुणी जरी नाही लिहिलं, तुम्हाला येऊन कुणीतरी नाही सांगितलं, तुम्ही देशभरामध्ये ज्यावेळेस भ्रमंती करताल त्यावेळेस प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यानंतर आदरानं तुम्हाला एका नावापुढे झुकावं लागतं. ते नाव असतं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. कारण प्रत्येक ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी हे काम करून ठेवलेलं आहे.